आपण पाहत आहात karadtodaynews.
केंद्र सरकारच्या कृषी धोरणानुसार शेतकरी आता आधुनिक डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती करू लागला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ खर्च ही कमी होऊ लागला आहे. कराड तालुक्यातील बनवडी येथे ऊस शेतीवर औषध फवारणी सुरू असताना घेतलेले दृश्य आपण कराड टुडे न्यूजच्या माध्यमातून पाहत आहात. केवळ 5 मिनिटात 1 एकर पिकावर ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी केली जात आहे.